पशुखाद्य साठवताना हे नेहमी जमिनीपासून एक ते दीड फूट उंचीवरती साठवण्यात यावे. नमस्कार, माझं नाव राजस भास्कर घोगरे. मी ॲज अ ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून कन्हैय्या ॲग्रोमध्ये कार्यरत आहे. आज आपण पशुखाद्य साठवताना त्याची काय काळजी घ्यायला हवी याची माहिती घेणार आहोत. पशुखाद्य साठवताना हे नेहमी जमिनीपासून एक ते दीड फूट उंचीवरती साठवण्यात यावे, जेणेकरून त्याला उंदीर, किडे वगैरे याची लागण होत नाही. प्लस पशुखाद्य साठवताना हे उन्हामध्ये ठेवू नये. उन्हामध्ये ठेवल्यामुळे पशुखाद्यामधलं प्रोटीन वगैरे याची ढासळणूक होऊ शकते. त्याचप्रमाणे पशुखाद्य साठवताना पावसाळ्यामध्ये देखील विशेष काळजी घेण्याची गरज असते. पावसाळ्यामध्ये पशुखाद्य हे नेहमी झाकून ठेवावे, त्याला निवारा असावा, जमिनीपासून ते उंच अंतरावरती असावे, जेणेकरून ते पाण्याच्या संपर्कात येऊ नये. पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर त्यामध्ये बुरशी होण्याची शक्यता असते, ज्यामुळे त्याच्यामधल्या गुणवत्तेची ढासळणूक होते. पशुखाद्य साठवताना ही काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. याप्रमाणे पशुखाद्य साठवताना कृपया काळजी घ्यावी ही विनंती. धन्यवाद.